नमस्कार मित्रांनो, छान छान गोष्टी आणि कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, ती गेली तेव्हा. त्या दिवशी संध्याकाळी सूर्य मावळत होता आणि सोबतच अर्जुनाच्या आयुष्याचा एक मोठा भागही संपत होता. त्याची प्रिया, त्याची पत्नी, त्याचा जीव की प्राण गेली होती. अर्जुन आणि प्रिया यांचं लग्न प्रेमविवाह होतं. दोघांनी खूप संघर्ष केला, घरच्यांचा विरोध सहन केला, पण अखेर ते एकत्र आले. लग्नानंतर पहिली काही वर्षं अगदी स्वप्नासारखी गेली. प्रियाचं निरागस हसू आणि अर्जुनाचा तिला जपण्याचा ध्यास, या दोन्ही गोष्टींनी त्यांचं घर स्वर्गासारखं केलं होतं. पण नियतीला हे मंजूर नव्हतं. आजारपणाचा पहिला वार. प्रियाच्या प्रकृतीत अचानक बदल व्हायला लागला. सुरुवातीला थोडा थकवा वाटायचा, मग ताप, हळूहळू तिला चालणंही कठीण व्हायला लागलं. अर्जुन तिला घेऊन अनेक डॉक्टरांकडे गेला, पण निदान झालं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीन सरकली. कॅन्सर शेवटच्या टप्प्यात. प्रियाच्या चेहऱ्यावर नेहमीचं हसू होतं, जणू काही झालंच नाही. ती अर्जुनाला म्हणाली, "आपण सगळ्या गोष्टींसाठी रडत नाही. काही गोष्टी आनंदाने स्वीकारायच्या असतात." अर्जुनाचा लढा. त्याने सगळं झोकून दिलं. तिला बरी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले. डॉक्टर, उपचार, महागड्या औषधांवर हजारो रुपये खर्च केले. दिवस-रात्र तिच्यासोबत राहिला. ती वेदनेनं विव्हळायची, पण त्याच्या स्पर्शानं तिला धीर मिळायचा. एके रात्री प्रिया त्याला म्हणाली, "अर्जुन, मला एक गोष्ट सांग. मी जर नाही राहिले तर? " अर्जुनने तिचे ओले कपाळ अलगद चुंबनाने पुसले आणि म्हणाला, "तू नाही राहिलीस तरी माझ्या हृदयात कायम राहशील. तुझ्या आठवणींवर मी जगेन." प्रियाच्या डोळ्यांत अश्रू उभे राहिले, पण त्या अश्रूंमध्येही प्रेम होतं, समाधान होतं.
अखेरचा श्वास. ती संध्याकाळी आली. प्रिया खूप अशक्त झाली होती. अर्जुन तिच्या शेजारी बसून तिचा हात धरून होता. ती हळूच म्हणाली, "माझ्यासाठी रडू नकोस अर्जुन, मला आनंदात जाऊ दे." आणि हळूहळू तिचा श्वास मंदावत गेला आणि एक क्षणी थांबला. पुढचं आयुष्य. त्या क्षणापासून अर्जुनचं जगणं बदललं. घर तसंच होतं, पण आता प्रियाचं हसू नव्हतं. तिच्या आठवणींनीच त्याला जगायचं होतं. तो रोज रात्री तिला पत्र लिहायचा, जणू तिच्या शेजारी बसली आहे असं समजून. "प्रिय, तू कुठे असलीस तरी मला पाहत असशील ना? मी तुझ्या आठवणींसोबत आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत राहीन." अर्जुनचं प्रेम कधीच संपलं नाही. ती गेली, पण त्याच्यासाठी ती कायम त्याच्या हृदयात होती. मित्रांनो, ही कथा कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.